Hello, welcome back to my channel Smita's रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे शंकरपाळ्याच्या पिठापासून घरगुती अशी बिस्किटं आणि शंकरपाळ्या. मऊ, नरम आणि अगदी मिठाईच्या दुकानात मिळतात तशी टेस्ट असणाऱ्या या शंकरपाळ्या. चला तर करूया रेसिपीला सुरुवात. पहिल्यांदा तर मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि एक वाटीला थोडंसं कमी असं साजूक तूप आणि तेवढीच पिठी साखर घेतलेली आहे. तर आपल्याला मैद्यामध्ये तूप असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे तूप मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि बघा आता व्यवस्थित आपल्याला हे सर्व मैद्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. जर तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर त्याला ऑप्शनल तुम्ही वनस्पती तूप सुद्धा वापरू शकता. तर तूप आपल्याला असा व्यवस्थित मुटका होईपर्यंत व्यवस्थित सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. आता मी ह्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करणार आहे. पिठी साखर पण व्यवस्थित सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर हे पीठ मी पाणी टाकून हळूहळू मिक्स करून व्यवस्थित मळून घेणार आहे. तर बघा मी इथे पाणी ॲड करतेय. कोणी काय करतं अर्ध पाणी आणि अर्ध दूध असं पण ॲड करतं, पण तसं नाही केलं तरी चालेल. तर मी फक्त पाण्यामध्ये व्यवस्थित चपातीसारखं हे पीठ मळून घेते. जास्त म नरम पण आपल्याला करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. मीडियम असं आपल्याला हे मैद्याचं पीठचा गोळा रेडी करून घ्यायचा आहे. पिठी साखर मी घरीच मिक्सरमध्ये वाटली होती आणि त्याच्यात मी एक वेलची ॲड केली आहे, म्हणजे जेणेकरून फ्लेवर छान यायला पाहिजे. तर बघा पीठ असं आपल्याला मळायचं आहे आणि आता मी ह्याला पंधरा मिनिटं घट्ट असं झाकून ठेवणार आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण पहिल्यांदा तर बिस्किटं करून घेऊ. त्याच्या त्याच्यासाठी मी असा व्यवस्थित छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याला मी थोडंसं मैद्याचं पीठ लावलेलं आहे आणि आता मी व्यवस्थित आता ह्याला चपातीसारखं लाटून घेणार आहे, पण जास्त पातळ नाही करायचं, असं जाड असं आपल्याला व्यवस्थित हे अशी चपाती लाटून घ्यायची आहे. इथे चपाती लाटून रेडी आहे. आता मी ह्याचे साईडचे कॉर्नर असे व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित कट करून घेणार आहे. दीड ते तीन वर्षापर्यंत मुलं बिस्किटं मागतात आपल्याला, तर बाजारातली बिस्किटं न आणण्यापेक्षा घरगुती बिस्किटं बनवली तर मस्त होईल आणि आपल्याला जेणेकरून मुलांच्या हातात एक एक असं देता येईल. त्यामुळे मी पहिल्यांदा तर बिस्किट बनवते. तर तुम्ही इथे बघू शकता मी सुरीच्या साहाय्याने कसं असं व्यवस्थित पीसेस कट करून घेतेय. ॲक्च्युली मी शंकरपाळ्याच बनवणार होती, तर म्हटलं चला बिस्किटं पण याच पिठापासून आपण ट्राय करूयात आणि मी बिस्किटं बनवली. तर मला ही रेसिपी खूपच आवडली, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता सुरीच्या मागच्या साईडने, धारदार साईडने नाही दुसऱ्या साईडने आपल्याला ह्या बिस्किटांना असा व्यवस्थित कटिंगचा शेप द्यायचा आहे व्यवस्थित छान असा, म्हणजे जेणेकरून त्यावर छान अशी नक्षी उठेल. तर असं करून सर्व प्रकारे मी अशी मस्त ही बिस्किटं रेडी करून घेतलेली आहे. आणि आता ही बिस्किटं आपण तळणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल तापत ठेवलंय गॅसवर.
तर तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता ही बिस्किटं आपण एक एक करून तेलामध्ये सोडणार आहोत आणि गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅस ठेवला की व्यवस्थित त्या ती जी बिस्किटं किंवा शंकरपाळ्या आहेत ना त्या व्यवस्थित अशा मस्त अशा फुलतात. आपल्याला ही बिस्किटं अशी मस्त एकदम डार्क नाही करायची, थोडीशी थोडासा कलर चेंज झाला चॉकलेटी टाईप की लगेच आपल्याला दुसऱ्या साईडने पलटी करायचं आहे आणि स्लो गॅसवरच ही पूर्ण प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर बघा इथे मस्त मी अशी बिस्किटं ताटामध्ये काढलेली आहेत. तर आपली बिस्किटं ही रेडी झालेली आहेत. आता करूयात आपण शंकरपाळ्या. तर त्याच पिठाच्या मी असं मस्त चपाती लाटलेली आहे आणि सुरीच्या साहाय्याने मी ह्याचे चौकोनी पीस करणार आहे. कोण कोणाकडे ते असं शंकरपाळीचा चक्र असतं तर ते त्याच्या साहाय्याने करतात, तर मी आपलं सुरीनीच करणार आहे. सर्व शंकरपाळ्या मी व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत आणि आता मी हे चिटकलेले असतात तर ते मी सर्व सुट्टे केलेत आणि तेलामध्ये व्यवस्थित असे तळून घेणार आहेत. स्लो गॅसवरच शंकरपाळ्या नेहमी तळ तळायच्या, त्या मस्त खूप खुसखुशीत होतात आणि खूपच छान लागतात टेस्टला. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या त्या शंकरपाळ्या आणि बिस्किट. खूप छान अशा मस्त तोंडात विरघळणाऱ्या शंकरपाळ्या होतात. तुम्ही बघू शकता हे कसे तुटतात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.